कोणत्याही क्षेत्रात यशस्वी व्हायचं असेल तर पाच गोष्टी ठेवा कायम लक्षात. जाणून घ्या. तुम्हालाही तुमच्या आयुष्यात प्रगती करायची असेल, यशस्वी व्हायचं असेल, पुढं जायचं असेल तर कोणत्या गोष्टींचे पालन केले पाहिजे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. आजकाल प्रसिद्ध यशस्वी असलेल्या लोकांकडे पाहून प्रत्येकाला वाटते की आपणही यांच्यासारखं यशस्वी व्हावं. तसेच अशा मोठ्या लोकांनी यशस्वी होण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी केल्या असतील, काय काय केलं असेल, असे अनेक प्रश्न बहुतेक लोकांच्या मनात निर्माण होतात. पण जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, पुढं जायचं असेल तर काही गोष्टींचे पालन करणे खूप गरजेचे असते. पण या गोष्टी कोणत्या याबाबत बहुतेक लोकांना माहिती नसते. तर त्यामध्ये सर्वप्रथम आहे, प्रत्येकाने नेहमी स्वतःची चूक मान्य करायला शिकणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हीही तुमच्या चुका मान्य करायला शिका आणि त्या चुकांमधून नवीन गोष्टी शिकत राहा, जेणेकरून तुम्ही पुन्हा पुन्हा त्या चुका करणार नाही आणि योग्य गोष्टी कराल. त्यामुळे तुम्हाला जीवनात यशस्वी होण्यास मदत होईल. दुसरी गोष्ट आहे, व्यायाम करा. कधीही आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर आपलं शरीर निरोगी तंदुरुस्त ठेवणे खूप गरजेचे असते. त्यासाठी व्यायाम करणे खूप गरजेचे आहे. व्यायाम केल्यामुळे आपले शरीर निरोगी राहते, तसेच आपले शारीरिक मानसिक स्वास्थ्य देखील निरोगी फ्रेश राहण्यास मदत होते. त्यामुळे सकारात्मक गोष्टी करण्यास आपल्याला ऊर्जा मिळते. तिसरी गोष्ट आहे, वेळेत गोष्टी करायला शिका. आयुष्यात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर कधीही कोणतीही गोष्ट वेळेत करायला शिका. कोणतीही गोष्ट करताना उशीर करू नका, कारण उशीर केल्यामुळे तुम्हाला अनेक प्रकारचे नुकसान सहन करावे लागते. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना ती योग्य वेळेत केली पाहिजे. तसंच आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर वेळ पाळणे खूप गरजेचं आहे. चौथी गोष्ट आहे, योग्य वेळेची वाट पाहत बसू नका. बहुतेक लोक असे असतात जे योग्य वेळ येण्याची वाट पाहत असतात, पण हीच योग्य वेळ येण्याची वाट पाहत बसल्यामुळे बहुतेक लोकांचे नुकसान होते. कारण जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर त्यावर मेहनत घेणे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही मेहनत घेतली तर तुम्हाला यश आपोआप मिळते. जर तुम्हाला तुम्ही योग्य वेळ येण्याची वाट बघत बसला तर तुम्ही मागे राहाल आणि बाकीचे लोक तुमच्या पुढे जातील. त्यामुळे नेहमी मेहनत करा करत राहा, त्यामुळे तुम्हाला तुमचे फळ मिळेल. पाचवी गोष्ट आहे, आत्मविश्वास निर्माण करा. प्रत्येकामध्ये यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास असणे गरजेचे असते. जर तुमचा आत्मविश्वास नसेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट यशस्वी होणार नाही, कोणतीही गोष्ट करू शकणार नाही. तसेच कधीही स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखू नका. तुमच्यातील कमी असलेल्या गोष्टी शोधा आणि त्याच्यावरती काम करा. तसेच आत्मविश्वास स्वतःमध्ये निर्माण करा, यामुळे तुम्हाला यश नक्कीच मिळेल. धन्यवाद.